काल सायंकाळच्या सुमारास सोशल मीडियावर नाशिकमध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये एक तरुण एका मुलीला मारतोय आणि रस्त्यावरची लोक तमाशा बघताय. काय आहे हे सविस्तर प्रकरण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत. नाशिकचा पंचवटी कारंजा जो एरिया आहे त्या ठिकाणी मोठी लगबग असते, नागरिकांची, नाशिककरांची आणि पर्यटकांची मोठी गर्दी असते. त्या ठिकाणी एक तरुण एका मुलीला मारत होता आणि त्या ठिकाणी एक महिला देखील उपस्थित होती. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हा तरुण त्या महिलेला जिला मारत होता ती त्याची बायको होती आणि ती घरी नांदायला येत नव्हती. काय आहे हा व्हिडिओ आधी पाहूयात.
पोरींना मारतो का? अरे यार.
धीरज पवार नावाचा हा युवक आपल्या बायकोला मारत होता. बघ्यांची मोठी गर्दी होती आणि ही मारहाण ही अत्यंत बेदम होती. तिला शिवीगाळ देखील तो करत होता आणि या संदर्भातला हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्या युवकावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर त्यांनी देखील एक प्रतिक्रिया दिली. काय आहे पाहूयात.
धीरज पवार, माझं नाव धीरज पवार आहे आणि मी माझ्या बायकोचं नाव श्रद्धा पवार आहे. मला नाही का ती माझ्या घरी नांदायला येत नाही, तर मी तिला रस्त्यावर पकडलं, तिला विचारलं, तिने नाही सांगितलं मला, तर मग मी तिला रस्त्यावर मारलं आणि माझ्यावर गुन्हा दाखल झाला. चुकी झाली माझ्याकडून, नेक्स्ट टाइम असं नाही करणार मी रस्त्यावर कधीच, कोणत्याच पोरी संग नाही करणार.
भर रस्त्यामध्ये धीरज पवार हा आपल्या बायकोला मारत होता. याचं कारण होतं की ती नांदायला येत नाही आणि याबाबतचा खुलासा त्यांनी स्वतः व्हिडिओमध्ये केलाय. याबाबत नाशिकच्या पंचवटी पोलीस स्थानकामध्ये त्याच्यावर गुन्हा देखील दाखल झालाय. मात्र घरगुती भांडण आता थेट रस्त्यावर येऊन ठेपले. मात्र कुणालाही मारहाण करताना, विशेष करून महिलांना मारहाण करताना कोणताही नाशिककर आता मध्ये पडत नाही, ही नक्कीच एक आश्चर्याची गोष्ट आहे. याबाबतचा जो व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया सध्या समोर येऊ लागलेल्या आहेत. आपल्याला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, लोकमत डॉट कॉमसाठी नाशिक.